नमस्कार. भारत भडकावा, भारतामध्ये हिंसाचार व्हावा अशा इच्छा अनेकांच्या मनामध्ये आहेत, त्या लपून राहिलेल्या नाही आहेत. म्हणजे अगदी मंत्र्यांना मागं लागून लोक मारतील असं भांडूपचा भडगुंजा संभाजीनगरला येऊन बोलून जातो. लक्षात ठेवा, नेपाळमध्ये काय झालंय असं सांगणाऱ्या माणसांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. तिकडे पत्रकार सुद्धा नेपाळच्या स्थितीची जाणीव करून देत आहेत. या स्थितीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर एक प्रश्न असेल की हे देश का जळतायत आणि भारत अजूनही शांत काय? अजून एक, मीही मध्यंतरी एक व्हिडिओ केला होता, तो सगळ्या आपल्या आपल्या लोकांच्या भावना व्यक्त करण्यासाठी की आपण आपली आपली माणसं, मी आता हा आपली शब्द जो वापरतोय ना तो हिंदुत्ववाद्यांसाठी वापरतोय, आपली माणसं ठाम निर्णय का घेत नाहीत? म्हणजे या सगळ्या लोकांना का पकडून टाकत नाहीत, का यांच्यावर गुन्हे दाखल करत नाहीत, का तुरुंगात डांबत नाहीत, असे अनेक प्रश्न पडलेले असतात. अशी प्रश्न विचारले जातात आणि काही होणार नाही, यांना सवयच आहे, काय एक शब्द आहे तो म्हणजे सद्गुण विकृती आहे आणि त्यामुळे या सगळ्या लोकांना काहीही होणार नाही अशा स्वरूपाच्या गोष्टी नेहमी बोलल्या जातात. मग योगीसारखं वागा, बुलडोजर न्याय चालवा, पकडा, आत टाका, याही गोष्टी बोलल्या जातात. तरीही प्रश्न असा पडतो की देशामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, राज्यात देवेंद्र फडणवीस हे सगळे असे ठाम भूमिका का घेत नाहीयेत? शांत डोकं ठेवून का काम चाललंय? भारत का पेटला नाही? याचं उत्तरच आहे शांत डोकं आणि ठोस निर्णय. मी तुम्हाला जरा जागतिक जागतिक म्हणण्यापेक्षा आशिया खंडातली भारताच्या उपखंड जो आहे, द्वीपकल्प आहे, त्यातली स्थिती जरा समजावून सांगतो. दोन हजार एकवीस पासून या सगळ्या खेळाला सुरुवात झाली. चार वर्षापूर्वी म्यानमारमधल्या लोकशाही मार्गाने निवडल्या गेलेल्या सरकारला आणि तिथल्या महिला पंतप्रधानांना पदच्युत केलं गेलं. म्हणजे लोकनियुक्त सरकार लोकांचाच उठाव करून पदच्युत करून तिथल्या पंतप्रधानांनाच अटक करणे किंवा परागंदा व्हावं लागणे यासारखी स्थिती येण्याची ही पहिली वेळ होती. दोन हजार एकवीस साली म्यानमारमध्ये अशा स्वरूपाची घटना घडलेली होती. आता म्यानमारच्या घटनेनंतर पुढे अशीच घटना दोन हजार एकवीस सालीच त्याच वर्षामध्ये अफगाणिस्तानातल्या सत्ता परिवर्तनानं ते साल संपलं. अफगाणिस्तानमधलं लोकनियुक्त सरकार, करझाईंचं सरकार उलथवून टाकण्यात आलं आणि पुन्हा तालिबान्यांनी तिथे ताबा घेतला. पुन्हा एकदा तालिबान्यांचा कब्जा अफगाणिस्तानवर झाला आणि हा ताबा होण्याचं कारण म्हणजे अमेरिकन सैन्याने अफगाणिस्तानचा ताबा सोडून निघून जाणं होतं.
अमेरिकन सैन्याने तालिबानच्या हातामध्ये सहजपणे अफगाणिस्तान देऊन टाकलेला होता, तिथेही अमेरिका होती. म्यानमारमधल्या हालचालीमध्ये सुद्धा काही विदेशी शक्ती होत्या, ज्याला आपण अमेरिका असं म्हणण्यापेक्षा डीप स्टेट असा शब्द वापरू, ज्या डीप स्टेटनी हे घडवून आणलं. या दोन सत्ता परिवर्तनानंतर दोन हजार बावीस साली आणखी एक भारताजवळचं सरकार कोसळलं, ते म्हणजे श्रीलंकेचं. श्रीलंकेच्या सत्ता प्रमुखांना श्रीलंकेतून पळून जावं लागलं. जमेल तेवढे पैसे काय शक्य आहे ते हवाई मार्गाने निघून गेले आणि आपला जीव वाचवला. या सत्ता संघर्षामध्ये सुद्धा श्रीलंकेतली सामान्य माणसं संसदेत घुसून तिथे जाळपोळ करत होती, अख्खा श्रीलंका जाळत होती. तिथेही एक असंच अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलं. दोन हजार बावीस सालीच अजून एक भारतात शेजारचं सरकार कोसळलं, ते म्हणजे इम्रान खानचं. इम्रान खानना पदच्युत करून तिथे नवीन सरकार आणलं गेलं, लष्करी शक्ती आली, मग पुन्हा निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांच्या मध्ये कोणी निवडून आलं आणि आजही लष्कर ओरिएंटेड सरकार तिथं काम करत आहे. या दोन्ही सरकारच्या पतनामध्ये या डीप स्टेटच्या कारवायांचा हात होता. दोन हजार चोवीस साली बांगलादेशमधलं सरकार पडलं. तिथल्या शेख हसीना भारतामध्ये आश्रय घ्यायला आल्या आणि मग तिथे पुन्हा एकदा असंच एक अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलं, ज्याचा द्वेष भारतासोबत असेल आणि या सरकारला सुद्धा लोकक्षोभामुळे त्याचं पतन झालं. दोन हजार एकवीस पासून सुरू झालेला खेळ चार पाच देशांना संपवल्यानंतर तो येऊन थांबला तो नेपाळजवळ दोन हजार पंचवीस साली, म्हणजे आत्ता दोन हजार पंचवीस मधल्या नेपाळमधल्या सरकारला देखील उलथवून टाकण्यात आलं. तिथेही हे सेम, संसदेत लोक घुसली, पंतप्रधानांच्या निवासस्थानात लोक घुसली, तिथे काय तोडफोड करू लागली, जाळपोळ करू लागली. आता या सगळ्या खेळामध्ये एक खेळ तुमच्या लक्षात आला असेल, एक पद्धत तुमच्या लक्षात आली असेल की देशातल्या सामान्य जनतेच्या समोर एक मुद्दा उपस्थित करायचा. श्रीलंकेत एक मुद्दा, अफगाणिस्तानात एक मुद्दा, नेपाळमध्ये एक मुद्दा, बांगलादेशामध्ये एक मुद्दा, आणि या जेन झी किंवा असं काही म्हणत तिथल्या तरुणांना आंदोलनासाठी उद्युक्त करायचं, नॉन इश्यूजना इश्यूज बनवायचं आणि त्यावरून लोकमानस पेटवायचा आणि तिथली सरकार उलथवून टाकायची आणि एक अनिर्बंध बेबंद शाहीची व्यवस्था तिथे प्रस्थापित करायची. यालाच व्यवस्था म्हणतात. या सगळ्याच्या मागे खरोखरच असा उठाव आहे की बाहेरचं कुणी आहे याचा विचार आपल्या मनामध्ये येतो का? या सगळ्यामध्ये नॉन इश्यूजना इश्यू करणारी एक शक्ती आहे ज्याला बाहेरून फंडिंग येते आहे आणि अशा किरकोळ मुद्द्यांना घेऊन जनमानस पेटवलं जातं. रोजगार पाहिजे, दारिद्र्य आहे, भ्रष्टाचार वाढला आहे किंवा सोशल मीडियावर बंदी घातली आहे, अशा किरकोळ कारणांना उचलून हे केलं जातं. असे प्रकार भारतामध्ये केले गेले नाहीत का?
अजून एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे, तिथे पोलीस आणि मिलिटरी या दोघांनीही अशा आंदोलकांवर कारवाई करायला नकार दिलाय. भारतामध्ये असा प्रकार घडला नाही का? तर घडलाय. म्हणजे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, त्याच्या आधी ते काय शाहीन बाग झालं, शाहीन बागमध्ये रस्ते अडवण्यात आले, गावोगाव शाहीन बाग करण्यात आले, सी ए एन आर सी वर रान पेटवण्याचा प्रयत्न झाला, ते तिकडून बंगालमधून ममता बॅनर्जी का का छी छी करत बसल्या होत्या. पुन्हा त्या दिल्लीमधल्या केजरीवालांनी याला पाठिंबा दिला होता. आणि या शाहीन बाग आंदोलनाने काही ठिकाणी वातावरण पेटवण्याचा प्रयत्न केला, पण पुढे शाहीन बाग आंदोलन संपलं. शाहीन बागच्या अपयशानंतर एक नवा मुद्दा करण्यात आला, ते म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा. सुदैवानी देशाच्या हा प्रश्न हरियाणा आणि पंजाब या दोन शेतकऱ्यांच्या पुरता मर्यादित राहिल्यानं हे आंदोलन पेटलं नाही आणि तरीही या आंदोलनाने लाल किल्ल्यावर हल्ला करून तिथला झेंडा उतरवून खलिस्तानचा झेंडा लावण्याचं काम केलं होतं. भारतामध्येही या गोष्टी घडल्या होत्या. म्हणजे शाहीन बाग, शेतकरी आंदोलन, त्यानंतर पेटलं ते मणिपूर. मणिपूर छोटंसं राज्य, पण इतका तिथे हल्लकल्लोळ माजला. आणि आता जसं राहुल गांधी एक वाक्य उच्चारत फिरतात ना, वोट चोर गद्दी छोड, तसं मणिपूर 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 एकच विषय राहुल गांधी आणि त्यांची टीम लावून धरत होते. राहुल गांधींची री ओढत संजय राऊत सुद्धा मणिपूरचा विषय बोलत होते, उद्धव ठाकरे सुद्धा मणिपूरचा विषय बोलत होते, शरद पवार सुद्धा मणिपूरचा विषय बोलत होते. या मणिपूरवरून देश पेटवण्याचा प्रयत्न झाला. हे तिसरं प्रकरण होतं. रेल्वे अपघातांची एक मालिका करत रेल्वेच्या विषयामध्ये लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण करणे, भय निर्माण करणे, लोक पेटवणे असा विषय झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये, म्हणजे हे आंदोलन कुठपर्यंत आहे बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये तपोवन एक्सप्रेस जायच्या वेळेला रेल्वेच्या रुळावरती सिमेंटचे गट्टू आणून टाकण्यात आले होते. नशीब ते गट्टू तकलादू निघाले आणि ते फुटले, नाहीतर तपोवन एक्सप्रेस आणि अजून एक मालगाडी रुळाच्या खाली उतरून गोंधळ झाला असता. या रेल्वे रुळावर अपघात व्हावेत आणि लोक पेटावीत यासाठी हे केलं होतं. एवढ्यावर काम भागलं नाही, या देशामध्ये आरक्षणाची आंदोलनं पेटवण्याचा प्रयत्न झाला. पटेल, गुज्जर, हरियाणातलं जाटांचं आंदोलन, ते महाराष्ट्रातलं मराठा समाजाचं आंदोलन, या सगळ्या आंदोलनामध्येही आग लावून टाकू, संपवून टाकू, कोंडी करून टाकू, उद्ध्वस्त करून टाकू या अर्थाची भाषा बोलली गेली होती. कुठल्याही स्वरूपात जनमानस पेटवायचं, चला मुख्यमंत्र्याच्या घरी चला, मंत्र्यांना फिरू देऊ नका या अर्थाचे नारे लावण्यात आले होते. आणि हे सगळं डीप स्टेटच्या इशाऱ्यावर चालू होतं. या डीप स्टेटच्या इशाऱ्यावर चालू असताना आणखी एक गोष्ट, थोडंसं लांब होत आहे पण जरा समजून घेणं आवश्यक आहे, कारण हे नाही समजून घेतलं ना तर आपल्याला लक्षात येणार नाही. डीप स्टेटच्या इशाऱ्यावर काम चालू आहे आणि त्याला या देशामध्ये काम करणाऱ्या राजकारण्यांचीच मदत होते. सहज आठवा, राहुल गांधी विदेश दौऱ्यावर गेले त्या त्यावेळेला भारतामध्ये काही ना काहीतरी गोंधळ झालेला आहे. म्हणजे ते ब्रिटनला गेले, ते कुठे इकडे गेले तिकडे गेले, त्यांचे दौरे आठवा, राहुल गांधींची वाक्य आठवा. ब्रिटनमध्ये जाऊन काय बोलले, अमेरिकेत जाऊन काय बोलले. आत्ता आत्ता परवा ते मलेशियात जाऊन आले आणि मलेशियामध्ये एकाच वेळी कोण कोण हजर होतं या सगळ्यांची बातम्याच आपल्याकडे समोर आल्या. अर्थात आपण ते बघायला नाही आहेत, आपण काही तिथे प्रत्यक्षदर्शी असल्याप्रमाणे बोलण्याचं कारण नाही, पण हे सगळं आपण बघितलेलं आहे. अशा स्थितीमध्ये या देशातल्या प्रमुख विरोधी पक्षाचे नेते विदेशात जाऊन इथल्या ताकदींना वाढवण्याचा प्रयत्न करतायत, इथल्या दुष्टशक्तींना मदत करण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळी पटकन निर्णय घेणं कितपर्यंत योग्य आहे? टाकामध्ये करा अटक असा निर्णय घेणं कुठपर्यंत योग्य आहे याचा विचार आपण करण्याची वेळ आहे. जेव्हा या देशाला वाचविणारा नागरिक आपल्या नेत्यांच्या वरती निर्णय का घेत नाहीत असा आरोप करतो, तेव्हा नेता निर्णय का घेत नसेल याचा विचार करण्याची आवश्यकता असते. काय आहे, आपल्याला जर कळलं असतं तर आपण देश चालवायला घेतला असता की. आपल्याला कळत नाही म्हणून आपण फेसबुकवर लिहायला बसतो. आपलं जेवढं ज्ञान, आपला जेवढा वकूब, आपली जेवढी कुवत तेवढं आपण करत असतो. मोदी किंवा या देशातले राज्यकर्ते थंड डोक्याने ठाम निर्णय घेत आहेत म्हणूनच तर देश सुरक्षित आहे. अन्यथा या देशाचं म्यानमार, अफगाणिस्तान, श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ व्हायला वेळ लागला नसता. शेजाऱ्यांचं घर जळत आहे, ती आग आमच्याही घरात आली असती. आग लागत नाही याचं कारण आमचे नेते थंड डोक्याने विचार करतात. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. असा दबाव टाकू नका आणि जे कोणी अफवा पसरवतायत, जे कोणी वातावरण कलुषित प्रयत्न करायचा प्रयत्न करतायत त्यांना ओळखा. नमस्कार.